नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या निकषाआधारे राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांचाच, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निर्णय. Kolhapur च्या दोन्ही जागांवर शिवसेना शिंदे गटाचाच हक्क, नामदार उदय सामंत यांचा दावा. मनोज जरांगेंनी प्रकृती सांभाळून आंदोलन करावं, नामदार सामंत यांचा सल्ला. भरधाव चारचाकीच्या धडकेत मोपेडवरील एकोणीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीचा जागीच अंत, तर एक युवती गंभीर जखमी. हातकणंगलेजवळ झाला अपघात. Kolhapur महापालिकेच्या घरफाळा पन्नास टक्के सवलत योजनेत एकूण दहा कोटी पन्नास लाख रुपये वसूल. शेवटच्या दिवशी दोन कोटी दहा लाख रुपयांचा उच्चांकी भरणा. आणि मेहुण्या पाहुण्यांसह सहा बंगाली कारागिरांनी चोपन्न लाखांचं पंच्याऐंशी तोळे सोनं घेऊन केला पोबारा. Kolhapur आतील सराफ व्यवसायात उडाली खळबळ.